पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात उठलेला एक बुलंद आवाज आणि तोही महाराष्ट्राच्या Dombivali गावातून. एक असा दृश्य ज्याने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले आहे. जिथे एकीकडे शहीदांसाठी डोळ्यात अश्रू होते, तिथेच दुसरीकडे पाकिस्तान विरोधात उफाळलेला संताप. आणि यावेळी हा संताप व्यक्त करत होते तब्बल एकशे पन्नास बैल. ठाणे जिल्ह्यातील Dombivali परिसरातील गावकऱ्यांनी दिली एक अनोखी श्रद्धांजली. एकशे पन्नास बैलांच्या पाठीवर लिहिलं पाकिस्तान मुर्दाबाद आणि गावभर काढला भव्य मिरवणुकीचा फेरीवाटा. हे केवळ प्रतीक नव्हते, हा होता देशभक्तीचा जाज्वल्य जागर, जो शहरांपासून ते खेड्यांपर्यंत प्रत्येक हृदयात प्रज्वलित झाला आहे. गावकऱ्यांनी स्पष्ट सांगितलं, ही आमची परंपरा नाही, ही आमची भावना आहे. आम्ही आमच्या पद्धतीने देशाच्या पाठीशी आहोत आणि दहशतवादाविरोधात एकत्र आहोत. या अनोख्या श्रद्धांजलीने देशाला एक स्पष्ट संदेश दिला आहे की दहशतवादीच्या विरोधात भारताचा प्रत्येक कोपरा एकवटला आहे आणि शहीदांची बलिदान कधीही विसरली जाणार नाहीत.